नमस्कार. आज सांगायला आनंद वाटतोय की गेले कित्येक दिवसापासनं मी आपला जो फेसबुकचा ग्रुप आहे स्पेशल 40, त्या स्पेशल 40च्या ॲडमिन आणि अतिरिक्त जिल्हा हिवताप अधिकारी अर्थातच आपल्या अर्चनाताई चंद्रसेन संकपाळ असं त्यांचं पूर्ण नाव आहे. परंतु आज इथे ज्या आलेल्या आहेत त्या म्हणजे आपल्या या नंदनवनातील लेकरांच्या लाडक्या ताई म्हणून.
नमस्कार, माझं नाव अर्चना चंद्रसेन संकपाळ. मी पुण्याला राहते आणि मी एका माझ्या सरकारी कामानिमित्त जुन्नर तालुक्यामध्ये आले होते आज. आणि मी एक वर्षभर झालं विकास घोगरेजींना ओळखते. एक वर्षापूर्वीपासून मी त्यांच्या कामाचा पाठपुरावा केलेला आहे. त्यांच्या नंदनवनामध्ये ते अतिशय सुंदर काम करतात. मी त्यांना दरवेळेस म्हणते की तुमचं काम खूप मोठं आहे, त्याच्यापुढं आम्ही काहीच नाही आहे. आणि मी या तालुक्यात आल्यावर त्यांच्या नंदनवनाला भेट देईन हे मी त्यांना सतत म्हटलेली आहे, पण मला येण्याचा योग आला नाही. गेले 5-6 महिने पावसामुळं आपल्याला हलता नाही जास्त आलं कुणाला. तर आता माझं एक काम होतं इकडे, तर तो योग साधून मी आज इथे आलेली आहे. आणि या सगळ्या मुलांना भेटून, तरी त्यात काही जण नाही आहेत, बाहेर वेगवेगळ्या कामामुळे गेलेले आहेत. सरांच्या मातोश्री नाही आहेत, ताई नाही आहेत, त्यांना देखील भेटायचं होतं मला. आणि काही मुलं त्यांच्याबरोबर गेलेली आहेत, त्यामुळे मला सर्वांना भेटता नाही आलं. आता इथे 5-6 जण आहेत, त्यांच्याशी मी भेटले, बोलले, छान हसतायत सगळेजण, मजा करतायत आणि एकंदरच इथलं वातावरण बघून मला खूप आनंद वाटलेला आहे. आणि ह्यांच्या कामामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत राहो, त्यांना सगळेजण मदत करत ह्या कामासाठी, अशी मी आशा करते. आणि मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
खूप छान वाटतं ताई, तुम्ही इथे आलात आणि आमच्या मुलांचं किंवा आपल्या नंदनवन कार्याचं अगदी भरभरून कौतुक केलं. खरं तर आपण जे पण काही काम करत असतो त्या कामामध्ये जर आपल्याला आपल्याच लोकांची पाठीवर थाप मिळाली तर आपला आनंदच नव्हे तर आपल्याला काहीतरी करण्याचं एक चांगलं बळ येत असतं आणि ते बळ देण्याचं काम आज आमच्या ताईंनी केलेलं आहे. तर खूप छान वाटतं मित्र, असे समाजातले अनेक लोक नेहमीच आपल्या इथे येत असतात आणि आपल्या कार्याचं कौतुक करत असतात. धन्यवाद.
आता ताई, तुम्हाला आता मला काही बोलत ते कळत नाही. तुम्ही आले, आम्हाला सर्वांना भेटलं. तुमचं नाव अर्चनाताई, आता हे नाव मी लक्षात ठेवलं आणि तुम्ही ते समर्थ दादा, समर्थ दादा, तुम्ही अर्चनाताई, तुम्ही आल्याबद्दल आम्हाला भेटले, तुम्ही चहा पाणी घेतलं.
समाधान आहे तो.
तुम्ही असंच जाताना पाहुणे म्हणून जा आणि येताना पाहुणे म्हणून जा.
नक्की परत येणार.
तुम्ही तुमचे खूप आभार आणि खूप अभिनंदन. धन्यवाद.
Thank you.